बुलढाणा जिल्ह्यात टक्कल व्हायरसचे नेमके कारण काय? रेशनच्या गहूमध्ये सेलेनियम तर नाही ना? रायगडचे डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांचे स्पष्टीकरण. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव परिसरातील काही गावांमध्ये नागरिकांना केस गळतीची समस्या निर्माण झाली. महाड येथील डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी सदर विषयात केलेल्या रिसर्चच्या आधारे बुलढाणा जिल्ह्यात टक्कल व्हायरसच्या मुलाखतीत स्पष्टीकरण दिले आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये केस गळती होऊ लोकांना टक्कल पडलेलं असं वर्तमानपत्रामध्ये नेहमी 2-4 दिवस बातम्या आल्या. ते बातम्या ऐकल्यानंतर मला एकदम आश्चर्य वाटलं की असं टक्कल 1-2 दिवसात कसं पडतं, म्हणून आम्ही त्या भागात गेलो. बुलढाण्यात जनरली 18 विलेज आहे त्या भागामध्ये, चांदुरा आणि शेगाव तालुक्यामध्ये हे 18 जिल्ह्या 18 तालुक्यामध्ये मोर दॅन 300 लोकांचे टक्कल पडत आहे. आता हे टक्कल का पडतं यासाठी आम्ही तिथे गेल्यानंतर असं ऑब्झर्व केलं की ज्या लोकांनी रेशनचे गहू खाल्ले, रेशनचे गहू खाल्ल्यानंतर आता उलटी झाली, नंतर त्यांना जुलाब झाले, नंतर ताप आला, डोकं दुखायला लागलं, डोक्यामधून मुंग्या आला, डोक्याला खाज आली आणि 2 ते 3 दिवसांनी ते केस आपोआप काही उपटायला लागले, हातानेच उपटायला लागले, त्यांना दुःख होत नव्हतं, पेन होत नव्हतं आणि त्या एक आठवड्यामध्ये सगळं टक्कल पडले. आता हे टक्कल पडल्यामुळे तिथे दूध विक्रेते, भाजीपाला विक्रेते किंवा पाहुणे जाणं बंद झाले, मुलांच्या शाळा कॉलेजला जाणं बंद होते, मुलीचे लग्न मोडले. हा सोशल स्टिग्मा असल्यामुळे आम्ही त्या भागातल्यानंतर ते खात असलेले गहू ज्यांना टक्कल पडलं होतं त्यांच्या घरातील गहू रेशनचे आणि ते रेशनच्या पोत्यावरचा लोगो पाहिला तर तो लोगो पंजाबमधून किंवा याच्यामधलं होता, हरियाणामधले गहू होते. तसे त्यांचं रक्त, लघवी आणि केस आणि त्या भागात पिकलेला गहू, त्या भागात पिकलेला आणि रेशनचा गहू इथे तपासण्यात आला. त्यामुळे रेशनच्या गव्हामध्ये, रक्तामध्ये, ब्लडमध्ये आणि केसामध्ये व रेशनच्या गव्हामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात जास्त सेलियमचं पर्सेंट आहे. सेलियम हा असा द्रव्य आहे की सेलियम हा द्रव्य शरीरात गेल्यानंतर उलटी होते, जुलाब होतो आणि नंतर हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हेअरमध्ये करतं. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस करणार हेअर डॅमेज होतात आणि डॅमेज पण हेअर परत रिग्रोथ होतात. तसेच ह्या भागामध्ये झिंकचं प्रमाण कमी, झिंक ज्या कमी झाल्यामुळे परत डोक्यावर टक्कल पडते. आता हे पंजाबचे गहू आल्यामुळे, पंजाबचे गहू कोणत्या भागात असते, कारण पंजाबची लँड हे अल्कलाईन लँड आहे, तिचं pH जास्त आहे. pH जास्त असल्यामुळे असलेलं सेलियम पाण्यामध्ये डिझॉल्व होतं आणि पिकात येतं. आता हे पंजाबचे लँड हे शिवालिक जे पर्वत आहे त्या रांगेच्या पायथ्याशी पंजाब वसलेलं आहे आणि हे शिवालिक रॉक्समध्ये सेलेनियम असतं. पावसाळ्यामध्ये झरे जिवंत होतात आणि ते त्या झऱ्यातून हे सेलिनियम मिसळलेलं हे पंजाब लँडमध्ये पसरतं. पंजाब लँडमध्ये पसरल्यानंतर पंजाबमध्ये सेलियम जास्त असतं. आता गहू असं आहे, पंजाबमध्ये सगळ्यात जास्त गहू पिकतो आणि गव्हाची प्रॉपर्टी हे सेलियम जास्त ॲब्सॉर्ब करतं आणि रिटेन करतं. तसेच हे सेलियम नंतर हे झाल्यानंतर दोन डिस्ट्रिक्ट, होशियारपूर आणि नवासका असे दोन डिस्ट्रिक्ट आहे पंजाबमध्ये, तिथे सगळ्यात जास्त सेलियम, तिथे सुद्धा टक्कल पडलेलं असं नोटेड झाले. आता हे प्रिव्हेंट कसं काय? नंबर 1, हे पंजाबमध्ये आलेले गहू रेशनच्या दुकानात गेल्यानंतर त्याच्या अगोदर गव्हर्नमेंटने त्याची तपासणी करायला पाहिजे, याच्यामध्ये सेलियम कंटेंट किती, ते जास्त असेल ते देऊ नये किंवा त्याच्या गावावर प्रक्रिया करून नंतर डिस्ट्रीब्यूट करा. आता प्रिव्हेन्शन कसं करता येईल? आता हे जे सेलियम आलं ते झरे, एक तर आलेले झरे डायव्हर्ट करायचे, म्हणजे जे जमीन वापरत नाही त्या जमिनीकडे पाठवून द्यायचे किंवा झरे बंद करणं it is not possible. किंवा ह्या जमिनीमध्ये अल्कलाइनिटी कमी करण्यासाठी DAP कमी टाकायचं, फॉस्फेट कमी टाकायचं आणि जिप्सम टाकायचं. तसेच ह्या भागामध्ये तुम्ही आपलं तेल, आपलं सिसम म्हणजे तीळ, मस्टर्ड आणि सनफ्लॉवर लावले तर सेलियमचं प्रमाण कमी येतं. परंतु हे आणि इथे लिफ्ट इरिगेशन जास्त आहे, म्हणजे डीप असलेल्या पाण्यात जिथं सेलियम असते ते लिफ्ट एरिया ते बंद करून सनी कॅनॉल सरफेस वॉटर पाणी जमलेले सरफेस वॉटर जर दिलं तर सेलियमचं प्रमाण कमी येईल. आणि सेलियमचं प्रमाण कमी आणण्यासाठी इथे शेणखत जास्त वापरले गेलं पाहिजे. शेणखत वापरून जी जागा स्पेसिफिक झाली सेलियम ते त्या जागेमध्ये गहू किंवा गहू लावू नये किंवा ते गहू लावले तरी दुसरे पिकं इतर पिकाबरोबर इतर पिकं लावल्यानंतर सेलियमचं प्रमाण कमी येईल. व हे आणि सेलियम घेतल्यानंतर बॉडीमध्ये सेलियम जास्त टॉक्सिन आलं त्याला अँटीडोट नाही, त्याला अँटीडोट करण्याचं जगामध्ये अवलंबून नाही. फक्त एकच आहे, सेलियमयुक्त गहू न खाणे किंवा सेलियमयुक्त तांदूळ वगैरे जे असले खाऊ नये. आणि ते न खाल्ल्यामुळेच आपोआप केस यायला लागतात आणि ते 5 ते 6, 6 ते 8 आठवड्यात परत टक्कल चांगलं होऊन आणि नॉर्मल केस येतात. Okay sir.
Maharashtra वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी.